मालेगाव येथील महात्मा फुले नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत व उत्साहात संपन्न. मालेगाव, दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी महात्मा फुले नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, संगमेश्वर, मालेगाव यांची 29वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. महात्मा फुले नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन श्री दिलीप काशीनाथ अभोणकर यांच्या मार्गदर्शनाखाली संस्था यशस्वीपणे वाटचाल करीत आहे. संस्थेला ढोबळ नफा 1,75,00,416 रुपये इतका झाला असून निव्वळ नफा 81,37,858 रुपये इतका झाला आहे. संस्थेला अ ऑडिट वर्ग मिळाला असल्याचे श्री दिलीप काशीनाथ अभोणकर यांनी सांगितले. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन श्री हिरालाल गंगाराम वाघ, सेक्रेटरी श्री निंबा संपत मोरे, संचालक श्री नंदू धनाजी वाघ, श्री सय्यद इकबाल सय्यद इब्राहिम, श्री कैलास रतन मोरे, श्री दिनेश संतोष सोनग्रा, श्री किरण हुकुमचंद साकला, सुभाष गोविंद भावसार, संचालिका वर्षा भगवान जाधव, कल्पना किरण महाजन उपस्थित होते.
सभा यशस्वी करण्यासाठी मॅनेजर सौ एस. एस. महाजन, अकाउंटंट सौ गीतांजली गवळी, लिपिक रवींद्र नारायण अहिरे, शिपाई भागवत यमाजी गवळी यांनी परिश्रम घेतले. सभेला अल्पबचत प्रतिनिधी मनोहर मोरे, अरुण वारुळे, गणेश वारुळे, प्रवीण महाजन, मंगेश वारुळे, मनोज बाविस्कर, कौतिक खैरनार, किरण मुसळे, किरण अभोणकर, सौ नलिनी अभोणकर, सुरेखा अहिरे व संस्थेचे मान्यवर सभासद उपस्थित होते.
साधारण सभेस उपस्थित सभासदांचे मी सर्व संचालकांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. आपण आपल्या संस्थेच्या सभेस आपला अनमोल वेळ देऊन उपस्थित राहिल्याचा आम्हास आनंद होत आहे. मला सांगताना आनंद होतो की अहवाल वर्षात संस्थेत ढोबळ नफा 1,75,416 रुपये इतका झाला असून निव्वळ नफा 81,37,858 रुपये इतका झाला आहे. सर्वांना सांगण्यात अत्यंत आनंद होत आहे की आपल्या संस्थेला सन 2024-25 करिता ऑडिट वर्ग अ मिळालेले, ज्याची आपल्याला जवळजवळ 20-22 वर्षापासून प्रतीक्षा होती, ती मागच्या वर्षी म्हणजे चालू अहवाल वर्षात संपन्न झालेली. संचालक मंडळालाही अभिमान आहे, सभासदांनाही अभिमान असं मला वाटतं. सन 2024-25 मध्ये संस्थेची थकबाकी 4.69 इतकी असून अहवाल वर्षात ती मागील वर्षापेक्षा 6 टक्क्यांनी कमी झालेली आहे. उर्वरित थकबाकी कमी करण्यासाठी सभासद, संचालक, कर्मचारी व अल्पबचत प्रतिनिधी यांनी प्रयत्न करावे. संस्थेने सभासदांसाठी उपलब्ध केलेल्या योजनेमध्ये सोने तारण कर्ज, सभासद कर्ज, वाहन तारण कर्ज, सभासद कर्ज, कॅश क्रेडिट तसेच ठेवीसाठी बचत खाते, सावित्रीबाई फुले आवर्ती ठेव योजना सुरू केलेली आहे. तसेच संस्थेने चांगल्या अल्पबचत खातेदारांसाठी मागील 3 वर्षापासून विनातारणी 50,000 रुपयापर्यंत त्याचे तात्कालीन कर्ज सुरू केलेले आहे. तरी सर्व सभासदांनी याचा फायदा घ्यावा ही सर्व संचालक मंडळाकडून विनंती. संस्थेतील संगणकीय कामकाज व तात्काळ सेवा यामुळे ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद संस्थेत मिळत आहे. त्यामुळे आपली संस्था सहकार चळवळीतील एक आदर्श संस्था ठरत आहे. संस्थेचे भाग भांडवल अहवाल वर्षात 65,42,000 असून रुपये 36,83,398 ठेवीत 1,75,13,866ने गुंतवणुकीत 96,53,381, येणे कर्जात 1,39,00,222ने वाढ झालेली आहे. संस्थेचे खेळते भांडवल 12 कोटीपर्यंत पोहोचले आहे. आपण सर्वांनी संस्थेच्या विकासासाठी मोलाचे सहकार्य केले आहे, ते असेच पुढेही राहील अशी सर्व संचालकांकडून अपेक्षा ठेवतो, सभासदांकडून अपेक्षा ठेवतो. सर्व उपस्थित सभासदांनी सभा शांततेत व खेळीमेळीच्या वातावरणात सभा पार पाडण्यासाठी सहकार्य केले, त्याबद्दल संस्थेच्या सर्व संचालकांच्या वतीने मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो व सभा संपन्न झाली असे जाहीर करतो. म्हणून मी उपस्थित सभासदांचे आभार मानतो. सर्वांनी जेवणाचा आस्वाद घ्यावा.
आने से उसके आए बहार, के जाए बहार, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा, मेरी जिंदगानी है मेरी महबूबा। बीत जाते हैं दिन, कट जाती है आंखों में रातें, हम न जाने क्या क्या करते रहते हैं आपस में बातें।
मैं थोड़ा दीवाना, थोड़ी सी दीवानी है मेरी महबूबा, मेरी जिंदगानी है मेरी महबूबा. सामने मैं सबके नाम उसका नहीं ले सकूंगा, वो शर्म के मारे रूठ जाए तो मैं क्या करूंगा. फूलों की मल्लिका है, परियों की रानी है मेरी महबूबा, मेरी जिंदगानी है मेरी महबूबा, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा, मेरी जिंदगानी है मेरी महबूबा.
अजून घ्या, एखादं घ्या.
मेरा क्या, मैं गम का मारा, नशे में आलम है सारा यार. आहा. किसी को दौलत का नशा, कहीं मोहब्बत का नशा यार. आहा. हमारा नशे में आलम है सारा यार. आहा. किसी को दौलत का नशा, कहीं मोहब्बत का नशा यार. आहा. शराबी सब पुकारे अब मुझे, हो हो हो, और कोई था ये तो नहीं था पहले.
आज महात्मा फुले नागरी सहकारी पतसंस्थेची 29वी वार्षिक सभा मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभेस बहुसंख्य प्रमाणात सभासद, कर्मचारी, अल्पबचत प्रतिनिधी व सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. संस्थेस एक कोटी बा किती 1 कोटी हजार रुपये ढोबळ नफा झाला आहे. 81 लाख रुपयाच्या वरती निव्वळ नफा झालेला आहे. संस्थेची थकबाकी 4.69 इतकी झाली. आलेल्या सर्व सभासदांचे संचालक मंडळाच्या वतीने मी आभार मानतो.